आजचा दिवस ऐतिहासिक आहे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या संघर्षाची आठवण आणि स्मरण करून देणारा आजचा दिवस आहे मी ऐतिहासिक यासाठी म्हणतो उद्धवजी एकोणीस जून एकोणीसशे सासष्ट या दिवसाला जे महत्व होत ते आज एकोणीस जून दोन हजार लाही तेच महत्व आहे असं वाटतंय की शिवसेनेनं फक्त पुनर्जन्म घेतला नाही तर फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून आपण पुन्हा एकदा गगनाला गवसणी घातलेली आहे एक ऐतिहासिक विजय प्राप्त करून आपण सगळे इथे आलेलो आहोत आणि त्या विजयाचं नेतृत्व माननीय ने उद्धवजींनी केलेलं आहे आता इथे आपण जिंकलेल्यांचा सत्कार केला तसा जे लढले संघर्ष केला हार मानली नाही लढत राहिले अशा आमच्या योद्ध्यांचाही सत्कार केला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र तुमच्यासारख्या फडतूस लोकांपुढे झुकणार नाही हे मोदी आणि शहाना या दोन आक्रमणकार्यांना त्यांनी ठणकावून सांगितलं आणि कृतीने सिद्ध करून दाखवलं अशा माननीय उद्धव ठाकरे आपले सरसेनापती आपले सेनापती ह्यांच्याकडे संपूर्ण देश आज एका अपेक्षेने पाहतो आहे मोदी आणि शहांचा पराभव अशक्य आहे मोदी चारशे पार घेऊन येणारच तो त्याचा जन्मसिद्ध हक्कच आहे जन्माला येतानाच तो चारशे खुळखुळे घेऊन आला होता हातामध्ये काय म्हटले त्या भाजपचा आणि मोदींचा साप खुलखुळा जर कोणी केला असेल तर तो, तो आपला उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवा शिवसेना संपायला निघाले होते शिवसेना कुठे आहे अरे शिवसेना अशी संपते काय शिवसेना संपणार नाही भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला त्या थेंबातून निर्माण झालेली ही शिवसेना हलाहल प्राशन करून आहे आम्ही अनेक हला हला पचवून इकडे उभे आहोत तुम्ही आमच्यावर ते असे किती आघोरी प्रयोग करा आमच्यावर काय ते चालणार नाही तुम्ही किती रेडे कापा आज तिथे काय ते डोम ना त्या डोम मध्ये डोम डोमकांबळे जमले कांबळ्या काय डोम कांबळ्यांचं संमेलन सुरू आहे आमचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे ते अडीच आहेत पुढल्या वर्षी ते अडीच वर्ष पण नसतील त्यांची त्यांच्या जीवनामध्ये अठ्ठावन्न आहे उद्या हिरक महोत्सव अरे हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काही वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन केली नाही या महाराष्ट्राला स्वाभिमान अभिमान राष्ट्राभिमान याच बाळकडू पाजून असंख्य हुतात्म्यांच्या बलिदानातून हा महाराष्ट्र आणि शिवसेना त्यांनी स्थापन केली असे कोणी गुजरातचे सोमे गोमे हौशे गौशे नवशा आले आणि त्यांना शिवसेनेवर वार करून शिवसेना संपवता आली हे स्वप्न कोणी पाहू नये छत्रपती शिवाजी